नमस्कार. हिरा Agro इंडस्ट्रीजकडून आपण ही Weed Mat मागवलेली आहे प्रायोगिक तत्वावर. ह्याच्यामध्ये आता हा उरलेला पट्टा आहे, हा सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. हे फळझाडमध्ये आंतरपीक घेण्यासाठीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आहे. तण नियंत्रण करणे फार मोठा पेच असतो, तर त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा आपला प्रयत्न आहे. प्रथमदर्शनी एकदम चांगले रिझल्ट्स मिळतील अशी अपेक्षा आहे. आता हा जो झाडांच्या मधला पट्टा आहे, इथे आपण प्रत्येक झाडाच्या जवळ एक चौकोन कापून त्याला गोल तिथे लावणार आहे. म्हणजे हे मधला पट्टा जो आहे याच्यावरही तण नियंत्रण करणे सोपे होईल. बाकी हा इथे जे आंतरपीक घेतल्या जाईल त्यामध्ये तणाचा बिलकुल प्रश्न येणार नाही याची हमी वाटते. धन्यवाद हिरा Agro.